काय बोल, दोन ओली बोल.
आज आमच्या कॉलेजचा फ्रेशर्स डे आहे. सो फ्रेशर्स डे साठी आज सुजल पोहोचला आहे. त्याच्यासाठी पहिला त्याच्यासाठी माझी जोरदार
वा
Sujal the blogger, Sujal the blogger.
blogger Blogger so मस्त मस्त.
So कसं वाटलं सुजल आज इकडे येऊन?
तुम्ही मला बोलवलं नाही तरी मी आलो. एक नंबर.
दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, या कोकण पुण्यभूमीवर.
तुमचा स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आता किती साडेआठ वाजलेले आहेत ना, आपण चाललेलो आहे कॉलेजला. बरेच दिवसात चालले कॉलेजला. चला आता जाऊ. तर टाईम पण झालेला आहे, आठचा कॉलेजला साडेआठ वाजलेले आहेत. चला जाऊ कॉलेज, जाऊ आता कॉलेजला. गाडी पण भिजलेली. चला
रोड मध्ये जाऊ नको असा.
नको रोडमध्ये नाही, रोडमध्ये नाही.
हा, रोड मध्ये नाही.
हो बो हो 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 हो
एका ताच्या गाडी चालवायची नाही, एका ताच्या दाराचा
क ब
ते
एक हाताशा ग, एक हाताशा ग.
हा एका ताच्या दाराचा आणि एका ताच्या गाडी चालवायची.
नाही नाही, एक हात गाडीवर नाही जेवायचा. चला तर जाऊ आता. लेट पण झालेला आहे, टाइम झाले ना. चला भेटू आता जाऊन कॉलेजलाच तुम्हाला. चला आता बिट्टू बिन भेटलेला आहे. बिट्टू कुठे झाले?
क्लासला इथं कल्याण.
काय कल्याणला.
हा
चला आता बिट्टू बिन क्लासला चाललेला आहे, त्याला घेऊन जाऊ. चला येशील ना?
हा चल.
चला. अरे सकाळ सकाळी बाई रस्त्यावर मला पण लेट झाला.
Fifteen minutes later.
आपले वाल्यांचा आपल्याला नाही नाही टिंगला नाही, टिंगला जमा नाही ना, नाही ना टिंगला जमा नाही.
टिंगला जमत नाही, टिंगला टिंगला जमत नाही. नाही रे तुझ्या टिंगला जमत नाही, टिंगला बिलकुल नाही.
चल ये, चल सोर
त्यांची म्हशी गाजी कोणी गिराईक आहे बघ, म्हशी गाजी त्यांची कोणी आहे का बघ गिराईक.
कणाचे
अरे कहना क्या चाहते हो?
म्हशी काचे
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट
दूध कॉन्टॅक्ट दे ना, कॉन्टॅक्ट नंबर सांग.
एक्क्याण्णव बहात्तर त्रेचाळीस बावीस एकोणऐंशी कॉन्टॅक्ट करा.
हा बघा म्हशी कॉन्टॅक्ट करा. तुझा काही हे का?
म्हशीवर याला नाही एखादा
हे म्हशी म्हशीच्या बरोबर आहे. चल ना चल.
आमचं
हो ना, लेक्चर चालू आहे. कोण आहे? आमच्या हा
लेक्चरला पोरा
ती बघ, ती ती लेक्चर बांधतो तो तो लेक्चर झालं तो बघ, तो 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 स्नेहा स्नेहा हाय जाओ इकडे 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 ये ना आतमध्ये. मॅडम नाही ना, मॅडम नाही ना. आता जस्ट कॉलेजमध्ये पोहोचलेलो आहे. आता वर्गात पण आले, आता लेक्चर पण नाही आहे. बघा सगळे थांबले. सॅम
काय
सॅमला आले फोन. कोणचा आले?
मानसिक आहे,
मानसीचा. मग पार्टी कांची आहे?
फ्रेशर पार्टी आहे.
स्पेशल पार्टी बाई. बघ ना कशी ड्रेसिंग मारून
अरे काय बोलायचं तिथून?
बाई. पिसारले पिसारले. लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा हा ठीक. लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्या सूरज दादाला पुढे न्या,
सुजल या सुजल विसरतो माझं नाव.
सुजल दादाला पुढे न्या. हा बोल.
चला बघू आता. बाई मिळसा झालं तुम्ही मला सांगितलं,
मानसिक खाली प्रिन्सिपलच्या रूम.
तुम्ही मला सांगितलं ना पार्टीचा काय
काही नाही, अरे सांगितलं असतं पण तू येता नाही मग.
येत नाही. चल मग जाऊ, चल काय बाई,
चला चला प्रिन्सिपलच्या.
चला प्रिन्सिपलच्या ऑफिस मध्ये जाऊ.
हॅलो.
काय प्रिन्सिपलच्या ऑफिस मध्ये ऑफिस मध्ये नको भाई. ते चालले, चाल रे.
हो हो ठीक आहे.
हम्म, चला जाऊ आता. बोल ही बा हाय गाईज, ही लाईक करो, फॉलो करो.
लाईक करा, फॉलो करा माझ्या भावाला.
हा चालेल चालेल, पक्के येईल आली.
जा त्याच्यासोबत.
चला आता जाऊ, आता टाइम नाही घेत अजून. पार्टीचा यांची तयारी चालेल बघ. अजून यांचा या हान त्या हान ही सगळं अरेंज करते मॅडम ही आहे. मॅडम आज पिसाळले जरा, मॅडमला समजून घ्या जरा. मॅडम कामाचा प्रेशर आहे जरा. ही मॅडम ते जरा काय बोल, दोन ओली बोल.
आज आमच्या कॉलेजचा फ्रेशर्स डे आहे. सो फ्रेशर्स डे साठी आज सुजल इथे उगवला आहे. त्याच्यासाठी त्याच्यासाठी पहिले जोरदार
बाबा.
Sujal the blogger.
Blogger.
The blogger.
Blogger.
So वाटलं सुजल आज इकडे येऊन?
so मस्त मस्त. तुम्ही मला बोलवलं नाही तरी मी आलो.
तू ऍडमिशन घेतलंय का पहिलं कॉलेजला?
मुझे मारो मारो मुझे मारो मारो.
त्या- मग ऍडमिशन नाही घेतलं, मग मला कसं येऊन देतील? ही कशी बोलते सोना? सोनू कशी?
वाटतंय तसंच बोलतोय तुमच्याशी.
हा. हा मॅडम, अशी कशी बोलतात ते? चला आता जाऊ, बघू. अजून काय तयारी नाही चालली आहे का? हे कर ते कर. आता जाऊ. आता आपल्याला माहीत नव्हतं पार्टी आहे, आपण अचानक आलो. चला आता जाऊ, भेटू तुम्हाला. बघा, सर्व जमलेलं आहे कॉलेजचे स्टुडंट. चला जाऊ आता, पार्टीमध्येच भेटू तुम्हाला. लगेच द्यायला मला काम दिलं बघ यावी. काय बाय, मशीन उचला आता. चला घे, चल घे ना मशीन घे ना बाई. अरे कला तू आमुलसा करते रे, कामाला नाही या करीत. हा खावाला शिकल्या बरोबर.
साले तू घे ना, तू उचल ना.
मग साऊंड घेतो ना मी. ए शेठ, याला हात लाव.
मग मोबाईल.
हा मोबाईल काही नाही मोबाईल. हे बस साऊंड दिले आम्हाला. आले आले ज्यावेळी काम दिले म्हणा. बाई इज्जत करा तुम्ही काय माझी. हे जे चल याला हात लाव बा. हे मशीन एकटा नेशील तू.
तिथून पिन आहे का?
पिन आहे ना, थांब वायर नको कारू, मग परत जोरा लागेल.
अरे मग असा कसा नेशील?
अरे नाही बरोबर अशी नाही ती जोरा लागेल.
A few moments later.
जमते ना?
म्हणजे अरे मी याचे काम करतो.
हा. रोजचं का?
मग बाहेरचे काम घेतो मी, सर्व करतो, लाईटी, टीव्ही सर्व बनवतो.
हा. हा. लाईटी टीव्ही पण बनवता काका, सर्व काम करतात.
पहिले दुकान होती माझी जोशीबाग मध्ये.
कुठे आहे? शिवाजी चौकात?
जोशीबाग.
जोशी लाग.
जिथं मी राहतो ना तिथंच.
हा.
झालं आता हे.
झाला ना? कॉलेजला आलो डायरेक्ट काला तलाव बघा. भाई सुनील भाईची मेहनत बघा. यांना अवेलेबल काका?
आहे आहे.
भाई सुनील भाईची मेहनत आहे का? ये चल का मोजून घ्या काका. कॉलेज आलो ना बघा नुसती या कर त्या कर. आता आलो किती घ्यायला?
चाळीस चाळीस
किती चाळीस असतात नाही का? ते पुरे चल ठेव. एक कार्यक्रम आहे तर आता कोल्ड्रिंक घेतलेली आहे बघा. ठेव पिंट. बाबा भाई आणि एक बसतील का?
एक मध्ये किती असतात काका?
चाळीस चाळीस फॉर्टी असते.
चाळीस ना? बरोबर असतात ना, कमी नाही ना?
नाही नाही, कमी नसेल रे.
अं, नाही मग कसा तिथे गेल्या नाही, मग तिथे गेल्या धावपळ होईल ना.
पापडाने धावपळ व्हायला.
फोर Eight ten.
नाही ना. चला आता घेऊ, आता घेतले आपण रोटी. आता जाऊ बघू आता कॉलेजमध्ये घेऊन जाऊ. आता पहिले आपण नाश्ता करायचा. काय करायचं सुनील?
काय मिसळ पाव.
मिसल पाव. सुनील जाऊ मिसल पाव कर. चला आता मिसल पाव खाऊ.
हा नऊ.
हा, मिसल आलेले आहे, खाऊन घेऊ. सुनील मिसल पाव, मिसल पाव.
मिसळ पाव.
संजय भाई, संजय मिसल पाव खाऊ. चला आता मिसल पाव खाऊन घेऊ आणि भेटू डायरेक्ट कॉलेजलाच जाऊ. आता कॉलेजला वाट बघतोय बघ, सामान आपले देते इथे.
सामान आपल्या द्यायचाच नाही लवकर.
जाय
पिझ्झा पिझ्झा म्हणायचा.
खाऊन पिऊन जा आता भाई आरामशीर, तेवढा विचार नाही करायचा. चला आता जाऊ, आता खाऊन घेऊ आता. आता आलो कॉलेज पाशी आणि कॉलेज पाशी काय कोणी पण नाही रे बाय. हो चड्डी येते मित्रा. कॉलेजचा व्ह्यूच बाय. बाटली भंगार हे सुनीलने मेलेत पाहिजे घेतल्या. चला आता जाऊ. काय इथं लिया घेतल्या आई. गावात नाही चल इथं ठेव. अरे बाबा थांब, तो तीन ला तीन ला काका. हे बघ ब्रो, ब्रो असताना बोल.
मॅडम टीचर आलेले आहे सगळ्या.
काय काय
तेवढे टीचर लोक आलेले आहे आमचे.
हा टीचर लोक.
नीलम मॅम, पहिल्या नीलम मॅम बसल्यात.
हा
नंतर पांढरे मॅम, नंतर मराठी मोरू दीपाली मॅम, वंदिता मॅम.
हा जोरान बोल ना यार.
नाही पोरं आमचे नवे मेंबर आहेत फर्स्ट इयरचे, त्यांना दाखवतो, त्यांना दाखव.
हा
Hi hello good morning guys. आज आपण सगळे एकत्र आलो आहोत धमाल करायला, मजा मस्ती करायला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे फ्रेशर्सला आपलंसं करायला. पण सोबत पण पार्टीला रंग फक्त विद्यार्थ्यांमुळेच नाही तर आपल्या आदरणीय शिक्षकांमुळे. कारण खरं सांगायचं झालं तर आपण जितकं बंक करतो ना त्याच्या दुप्पट आपल्या आदरणीय शिक्षकांचे स्वागत करूया. हेच लोक आहेत जे आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतात. फक्त प्रश्न विचारायची हिंमत पाहिजे. तर शब्दसमूहांचे स्वागत करूया शिक्षकांचे.
हे काही आहे भाई, आतमध्ये गेला का भाई? तू तुला नाही बोलवला अमोल सर? नको का?
अरे ते मॅडम लोक आहेत ना.
हे तुम्हाला बोलवला नाही, तुम्हाला बोलवला नाही.
हा? आमचं बोलवलं ना आम्हाला, आमचं स्वागत नाही केलं ना, काही चुकीचं आहे. आम्हाला नाही आवडत आहे. आम्हाला नापास करतील अशा माहिती आमची प्रेझेंटी पण नाही.
टाळ्या टाळ्या. अमोल, अमोलला अमोल अमोल ए अमोल डॅशिंग मध्ये गेले.
आम्हाला माहिती काय त्याच्यात?
हे मित्रा, अरे हे अमोल अमोल, अरे इल्डिंग अमोल, अमोलचीच माही हे भावाचीच माहिती. हे जागी उभं राहा, बोल.
एक दिन मजा आएगा. हे काय जनगणमन आहे?
अरे बसवला काही खाली.
काय झालं परत बसवला आणि तो व्हिडिओ मजा काय झाला?
ए, नाही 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 बाबा.
आम्ही ऑफिसमध्ये जाणार आहे.
हा जाऊ. ए भाऊ, बोल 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 बोल.
भारतीय हो का? आम्ही आमचं नाव नाही घेणे.
हो बारेशा गे आपल्याला लावा नाही.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
चुकीचं आहे ना?
कोणी आमचं नाव नाही घेत.
आम- त्या दोन पोरीला आवाज दे आपली नाव.
ताई आमची नाव नाही
ताई आमची नाव नाही.
या ठिकाणी नेहमीप्रमाणे आज आपण सर्व एफ I F आणि टी वाय या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या आयोजनामध्ये सर्व सहभाग विद्यार्थ्यांचाच आहे. विद्यार्थ्यांनी डेकोरेशन पासून तर बाकीचे जेवढी काही या ठिकाणी व्यवस्था आहे, ती व्यवस्था आपले जे आर्ट फॅकल्टीचे टीचर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्ही जे काही सर्व व्यवस्थित ऑर्गनायझेशन केलं आहे, त्यासोबत तुमचे सर्व टीचर होते. सर्वप्रथम तुम्ही सर्व तुमच्या अभिनंदनासाठी टाळ्या वाजवायच्या.
दादा.
विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी करायच्या असतात आणि त्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून तुम्हाला इथे एक चांगलं व्यासपीठ मिळेल आणि त्या व्यासपीठावर तुम्हाला तुमच्याकडे असणारे जे काही.
सर्वात प्रथम सगळ्यांच्या स्वागत सोनावणे कॉलेजमध्ये. इकडे F Y, S Y, T Y तिन्ही लोक आहे ना? गुड. सो सबसे पहले welcome कर दिया है. मोरे सर ने जितना बोलना था कॉलेज के बारे में बोल दिया है. मैं सिर्फ दो तीन पॉइंट्स बोलूंगी आपको. You should consider yourself very very lucky. तर तुम्ही इकडे शिक्षण घ्यायला आलेला आहे. आज आपल्या भारतमध्ये कमीत कमी तीस चाळीस कोटी लोक असे आहेत जे कधी शाळेत सुद्धा गेलेले नाही. आपण कॉलेजमध्ये आलेला आहे, आपण डिग्री घ्यायला आलेला आहे. तो ये इसके लिए जो पेरेंट्स ने जिस चीज के लिए हमें यहाँ भेजा है, मेहनत करके आपका फीस भेज भरने वाले हैं, तो उसका मान रखना है. कल को फ्यूचर बनाना है. यहाँ पे मोरे सर दो शब्द बोल रहे हैं, वो शब्द सुनने के लिए भी आप लोगों को यहाँ बिजी ओवर there.
स्पोर्ट्स है, एवरीथिंग. कल ही हमने स्पोर्ट्स का कबड्डी टीम का यूनिफॉर्म मंगवाया है. So what can take part in everything, लेकिन पढ़ाई भी उसके साथ में होना ही चाहिए. Girls and boys, whenever there is any issue of any type, कुछ बच्चे ऐसे जो नहीं आगे जा पाए, तो उनके जैसे नहीं बनना है. You have to go ahead in life. ये थ्री इयर्स जो ग्रेजुएशन का है, this is.
पुढे पुढे सोनम, इकडे आम्हाला दाखवा. ए सोनम, बर आरामात बघा. हे ओळख रे दारे या आणि या जाना बोलो. इकडे दाखव. ए
आदित्य त्यात जागा घेतला, नवीन विद्यार्थी.
हा हा नवीन
एन एस एसचा लीडर आहे ना आदित्य, त्याची जागा घेतली.
हा हिरो हिरो ना.
बरोबर. हा, एक नंबर.
एक एक नंबर.
कोणतरी घालणार. एक नंबर, एक Aditya, second Aditya of S Y S Sonawane.
Photo दाखवू का फोटो? ए मित्रा, ए डान्सर डान्सर कोण भाऊ? बोल ना, बोल बोल. I bye. ए याले एक नंबर. हा मस्त भावा, एक नंबर ना. ए वार नाचता ना.
नाचरे नाचरे मोरा लिंबाच्या कलर या या गाण्यावर डान्स झाला पाहिजे.
हा भाई करील ना डान्स.
नाही नाही, तो तो करायला पाहिजे, त्याने डान्स करायला पाहिजे.
नाही नाही, तो करील भाई ते डान्स. डान्स. ए त्याला भाई Sujal patil का? Sujal patil. हा एकदा चष्मा मारल्या. ए थांब, माझे रील्स बघ, वरती करा तू. हा ही सफेद कपड्याला ही साईडची साईडची. हा हा ते मस्त मस्त. ए रे बघ गुलाब देताना एक नंबर एक नंबर.
दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच दोनच राजे, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, या कोकण पुण्यभूमीवर एक प्यारा एक बराबर. तुमच्या टाळ्यांची साथ असेल तर अजून मला छान वाटेल. एक प्यारा एक बराबर, एक प्यारा एक बराबर, एक प्यारा एक बराबर, एक चौदार बराबर, एक प्यारा एक बराबर, एक चौदार बराबर. गाठला नसता तर हा मर्द मराठा माणूस पेटून उठला नसता. शिवाजी तलवार ना चमकली असती सुरेशा, तर या भारतात हा महाराष्ट्र आम्हाला कदापि दिसला नसता.
गाईज, आता एस वाय बी आमच्या वर्गाला सगळ्यांना बक्षीस भेटत आहे बघा. एक लेडीज बाकी अजून. आमचा ब्रो आलेला आहे. आता नाश्ता वाटायचं काम चालू आहे. म्हणजे आपला ब्लॉग चालू आहे.
काय बोलतो? कार्यक्रम झालेला आहे, आता बघू आता. बाईक याने पेटी उघडली.
काय काय दिले
काय काय
लाडू
दोन
बघा ना,
चटणी पण आहे,
आणि शेव पण आहे.
शेव पण आहे. बाबा, दोन तरी पेट्या खाशील ना? दोन तरी खाशील ना? चला आता किती?
शंभर रुपये. शंभर.
शंभर रुपये वसूल करायचे.
पन्नास, दीडशे रुपये वसूल करायचे.
हा. हा भेटू आता बघू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. हे बघ मानसी पण. मानसी, कार्यक्रम कसा झाला?
खूप सुंदर, इतका सुंदर झाला की माझं अपेक्षा भंग झाल्या काही. पण आम्ही मज्जा पण केली, तेवढा एन्जॉय पण केला आणि खूप दिवसांनी सुजल पण आम्हाला मिळाला. सो असं रोज कॉलेजला येत जा, जा आम्हाला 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 पण रोज रील्स आणि युट्यूबवरती फॉलो करा माझ्या भावाला.
ब्लॉग मध्ये हा हा, चालेल चालेल.